आचार्य अत्रे यांच्या हास्यतुषार या कथासंग्रहातून धावा धावा मेलो मेलो नावाची कथा. गंगेच्या काठी माकंदी नावाचे एक नगर होते. तेथे शंकराच्या देवळात एक बैरागी राहत होता. तो मोठा ढोंगी होता. कोणत्याही ऐहिक सुखाची आपल्याला इच्छा नाही, परमेश्वर प्राप्ती हेच केवळ आपल्या आयुष्याचे ध्येय आहे असे तो सर्वांना भासवी. तो कधी कोणाशी बोलत नसे. जन्मभर आपण मौनव्रत पाळण्याची प्रतिज्ञा केली आहे असे तो खुणांनी सांगे. ह्या त्याच्या ढोंगामुळे त्या नगरातले अनेक लोक फसून त्याच्या नादी लागले. एवढेच नव्हे तर स्वतः नगरशेठही त्याचे एकनिष्ठ भक्त बनले. ह्या नगरशेठना एक अतिशय सुंदर अशी कन्या होती. तिचे राजाच्या थोरल्या पुत्रावर प्रेम बसले होते. ती आपल्या विश्वासू नोकराच्या हातून त्याला पुष्कळ वेळा गुप्तपणे प्रेमपत्रे पाठवीत असे. एकदा हा बैरागी नेहमीप्रमाणे नगरातून भिक्षा मागत असता फिरत फिरत नगरशेठच्या दाराशी आला आणि अलख भिक्षा वाढा माई असे म्हणाला. नगरशेठची मुलगी दाराशी उभी होती. तिने चटकन चांदीच्या भांड्यातून धान्य आणून त्याच्या झोळीत ओतले. तिचे सौंदर्य पाहून बैरागी मोहित झाला. तो आपले मौनव्रत विसरून एकदम उद्गारला, वाह वा, काय सौंदर्य आहे, स्वर्गातील अप्सराच जणू. ते त्याचे शब्द ऐकून मुलगी लाजून घरात पळाली. तसा बैरागीही भानावर येऊन ओशाळला. आपल्या तोंडातून बाहेर पडले हे शब्द कुणी ऐकले तर नसतील ना, अशी त्याला भीती वाटली. तसे झाले म्हणजे संपलाच आपला अवतार. पण बैराग्याच्या दुर्दैवाने त्याचे शब्द दाराच्या माडीवरील खिडकीत बसलेल्या नगरशेठने ऐकले होते. ते शब्द ऐकून त्याला धक्काच बसला. त्याच्या कानावर त्याचा विश्वास बसेना. तसाच तो उठला आणि बैराग्याच्या मागोमाग देवळात आला. नगरशेठ आपल्या पाठोपाठ का आला हे बैराग्याच्या लक्षात आले. तसा तो एकदम ओक्साबोक्सी रडू लागला. नगरशेठ घाबरून गेला. काही वेळाने बैरागी म्हणाला, तू माझा भक्त आहेस म्हणून तुझ्या कल्याणासाठी माझे मौन व्रत मला मोडावे लागले. तुझी मुलगी अतिशय सुंदर आहे हे मी पाहिले. मला अतिशय आनंद झाला. पण तिच्या कपाळावरचा लेख जेव्हा मी वाचला तेव्हा माझ्या लक्षात आले की ही मुलगी 8 दिवसानंतर मरणार. हे ऐकून नगरशेठही मोठमोठ्याने रडू लागला. त्याने बैराग्याला विचारले, या अपमृत्यूपासून माझ्या मुलीला वाचवण्याचा एखादा उपाय नाही काय?
बैरागी म्हणाला, एकच उपाय आहे. तुझ्या मुलीला शंकराच्या देवळामध्ये आणून आतल्या गाभाऱ्यात 8 दिवस कोंडून ठेवायला हवे. या 8 दिवसात अन्न पाण्याचा एक कणही पोटात जाता कामा नये. 8व्या दिवशी श्री शंकर तिच्यावर प्रसन्न होतील आणि तिला दीर्घायुषी हो असा वर देतील. बैराग्याचा हा कपटी उपदेश त्या भोळ्या भाबड्या नगरशेठला खरा वाटला. घरी येऊन त्याने आपल्या मुलीला सगळी हकीकत सांगितली आणि तो म्हणाला, आज रात्री तुला देवळामध्ये मला घेऊन गेलेच पाहिजे. मुलीचा विश्वासू नोकर शेजारी उभा होता. तो म्हणाला, शेठजी, तुम्ही नका तसदी घेऊ, मी ते काम बरोबर करतो. नोकराने ती हकीकत जाऊन राजपुत्राला सांगितली. तेव्हा त्या दोघांनी विचार करून एक बेत रचला. रात्र झाली तसा सर्वांगावर बुरखा घालून नगरशेठची कन्या नोकराबरोबर शंकराच्या देवळाकडे जावयास निघाली. वाटेत राजपुत्र त्याची वाट पाहत उभा होताच. त्याने बरोबर एक वानर आणले होते. राजपुत्राने मुलीच्या अंगावरचा बुरखा वानराला घातला आणि तो तिला घेऊन आपल्या राजवाड्यात गेला. अन नोकर बुरखा घातलेल्या वानराला घेऊन देवळात गेला. त्याची वाट पाहत बैरागी तेथे बसलाच होता. आपण सांगितल्याप्रमाणे नगरशेठनी आपली मुलगी देवळात पाठवून दिली हे पाहून बैराग्याला फार आनंद झाला. तो आतल्या आत जिभल्या चाटू लागला. देवळाच्या गाभाऱ्यात वानराला सोडून नोकर बाहेर आला आणि त्याने गाभाऱ्याचे दार बाहेरून लावून घेतले. बैराग्याने त्याला खुणांनी सांगितले, आता 8 दिवस इकडे येऊ नकोस. 2 दिवस बैरागी गाभाऱ्याच्या बाहेर मांडी घालून जसा काही तपश्चर्या करतो आहे अशी मुद्रा करून बसला. 2 दिवस आतमध्ये उपाशी राहिल्यानंतर नगरशेठची मुलगी अगदी दीन होईल अन मग आपण सांगू तसं ऐकेल असे बैराग्याला वाटले. तिसऱ्या दिवशी रात्री त्याने आपल्या नोकरांना आणि भक्तांना सांगितले की मी आता शंकराच्या गाभाऱ्यात काही मंत्रतंत्र जपण्यासाठी जात आहे. आतून काही चमत्कारिक आवाज ऐकू आले तर तुम्ही तिकडे लक्ष देऊ नका. असे म्हणून तो मोठ्या आतुरतेने दार उघडून गाभाऱ्यात गेला आणि आतून त्याने दार लावून घेतले. आत अंधार होता. चाचपडत चाचपडत तो पुढे जाऊ लागला. तोच 2 दिवसांच्या उपासमारीने संतापलेल्या वानराने एकदम त्याच्या अंगावर झेप टाकली आणि त्याला खाली पाडून ते त्याला कडाकडा चावू लागले. बैरागी मोठमोठ्याने ओरडू लागला, धावा धावा मेलो मेलो.
अशा आरोळ्या मारू लागला. पण बैराग्याने सांगितल्याप्रमाणे त्याचे नोकर आणि भक्त कोणीही त्याच्या मदतीला धावून गेले नाहीत. त्यांना वाटले की बाबाजींच्या तंत्रमंत्राचा तो प्रकार असेल. शेवटी मोठ्या कष्टाने कसेतरी दार उघडून बैरागी ओरडत ओरडत बाहेर आले. तसे वानरही त्याच्या मागून धावत आले आणि देवळाबाहेर पळाले. वानराने बैराग्याचे नाक कान पार तोडून टाकले होते. त्याचा तो रक्तबंबाळ आणि वेडाविद्रूप चेहरा बघून त्याच्या नोकरांना आणि भक्तांना हसावे का रडावे ते कळेना. पुढे सर्व प्रकार जेव्हा गावातील लोकांना कळला तेव्हा बैराग्याची फटफजिती करून त्यांनी त्याला गावाबाहेर हाकलून दिले. पुढे सर्व प्रकार जेव्हा गावातील लोकांना कळला तेव्हा बैराग्याची फटफजिती करून त्यांनी त्याला गावाबाहेर हाकून दिले. नगरशेठला आपल्या मूर्खपणाबद्दल पश्चाताप झाला, पण अखेर राजपुत्र आपला जावई झाला ह्या आनंदामध्ये तो आपला मनस्ताप विसरून गेला. आचार्य अत्रे यांची धावा धावा मेलो मेलो नावाची कथा येथे समाप्त.